प्रणाम. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक विशेषण आणि दूषण, इकडे जाणता राजापासून तर ते हम्म, अगदी दाऊदचा हस्तकपर्यंत सगळं लावून झालेलं आहे त्यांच्यावर. खूप दूषण विषय. काल आमच्या संजयनी आणखीन एक त्यांना विशेषण लावलं. ते म्हणाले की दिल्लीचे तख्त राखितो असं जर कोणी असेल महदजी शिंदे आज का जमान्यातले, तर ते शरद पवार आहेत, असंही त्यांनी एक आपलं विशेषण लावून दिलं. त्याच कार्यक्रमामध्ये शरद पवार असं म्हणाले की वाजपेयींचं जे सरकार एका मताने पडलं, वाजपेयींचं सरकार जे एका मताने पडलं ते मी पाडलं, कारण तो जे एक मत त्यांना कमी पडलं ते मी मॅनेज केलेलं होतं. धन्यवाद धन्यवाद. वाजपेयींचं सरकार पाडलं हे निर्लज्जपणे सांगताना जराही त्यांना असं हिचकिचलं नाही. वाजपेयींची एरवी तुम्ही काय काय गोडवे गाता, स्तुती गाता, हे गाता, ते गाता सगळं, आणि ते मत बरं. त्यातली एक सिक्रेट मला माहिती आहे बरं का, ती त्यांनी नाही सांगितलं. त्यांनी शरद पवारांनी निर्लज्जपणाने एवढंच सांगितलं की हलकटपणाने सांगितलं खरं म्हणजे आताच्या या प्रसंगी ते, की मी ते एक मत हे केलं, पण ते कोणाचं होतं माहिती आहे का? मला बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलेली गोष्ट मी सांगतो. मी त्यावेळेला बाळासाहेबांच्या जवळ होतो ज्यावेळेला हे यांनी मोदी यांचं वाजपेयींचं सरकार पाडलं, तर बाळासाहेब असं म्हणाले की हा मोहन रावळेचा हलकटपणा. कोणाचा? खासदार शिवसेनेचा जो होता त्या परळमधून, त्याचा हलकटपणा आहे. त्यांनी त्यावेळेला त्या काळामध्ये पाच कोटी रुपये घेतले. किती? पाच कोटी घेतले. हे बाळासाहेबांनी मला सांगितलं आहे, संजय तुझ्या महदजी शिंदेची तुलना करतोस ना, तर विचार ना त्यांना किती कोटी दिले होते मोहन रावळेला. अरे तुलाही माहिती आहे. आणि म्हणून मोहन रावळे आजारपणाचं नाटक करून हॉस्पिटलला ॲडमिट झाला आणि एकमताने ते सरकार पडलं वाजपेयींचं. आता मोहन रावळेंनी एवढी गद्दारी केली. ए बाबा, तू सारखा गद्दार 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 बोलतो ना, मोहन रावळेंनी गद्दारी करून वाजपेयींचं सरकार पाडलं आणि त्या गद्दाराचा जो आका होता ना, तो कोण होता? तो काका होता ना. मग पण कौतुक आहे म्हणजे शरद पवारांचं मला खरंच कौतुक वाटतं. त्यांच्या हलकटपणाचं तर खूप लोकांना वाटतं, पण निर्लज्जपणाचं पण मला वाटतं की अरे वाजपेयींचं सरकार मी पाडलं असं ते तुम्ही साहित्य संमेलनाच्या तोंडावर झालेल्या समारंभामध्ये सांगून काय मिळवलं? उद्या सकाळी मोदी येणार आहेत, त्यांच्या बाजूला तुम्ही बसणार आहेत, त्यावेळी मोदी तुमच्याकडे बघतील त्यावेळी त्यांना काय आठवेल? वाजपेयींचं सरकार मी पाडलं. मनात म्हणते किती हलकट माणूस आहे, माझ्या बाजूला बसतो आणि सरकार पाडलं. पण हे काही नवीन नाही आहे किंवा पहिल्यांदाच नाही आहे, त्यांना असं आवडतं नंतर नंतर हलकटपणा करायला. तो मला आता आमच्या टीमने एक वाक्य दिलं आहे, तो रावडी राठोडमध्ये अक्षय कुमार म्हणतो, जो मैं बोलता हूँ वो मैं करता हूँ, जो मैं नहीं बोलता वो मैं डेफिनेटली करता हूँ. हे आमचे पवारसाहेब सांगत नाहीत, पण नंतर अशा ऑकवर्ड वेळेला सांगतात की हां ते मी केलं होतं. उदाहरणार्थ त्यांचा आणखीन एक खोटारडेपणा, तो म्हणजे मुंबईमध्ये बारा बॉम्बस्फोट मुसलमानांनी घडवले होते. तर मुसलमानांना वाचवण्याकरता मुसलमानांना वाचवण्याकरता मियाँ शरद मियांनी काय म्हटलं की तेरावा बॉम्बस्फोट हा मशिदीत झाला, मस्जिद बंदरच्या. आणि बरं भला असं तुम्ही बोलले, पचवलं, तर नंतर त्यांना काय आतून अशी एक उर्मी येते मला माहीत नाही. आपल्याला स्वतःला आपण कसं खोटं बोललो हे सांगायचं. एखादा मुलगा असतो ना छोटा, आता माझ्या छोटे छोटे नाती आहेत, त्यांना काहीतरी सांगितलं असं, हे तू हे करू नको, आणि ती ते करते, आणि मग येऊन अशी समोर उभी राहते आणि म्हणते, आजोबा मी ते केलं. अरे मी तुला बोललो होता ना नको करू म्हणून, केलं, मला थप्पड द्या ना. हे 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 मला नातीची आठवण आली याच्या. हे गृहस्थ हां त्यांना संजय महदजी शिंदे म्हणतो, अरे ते किती निर्लज्ज असं आहे. त्यांनी चक्क बॉम्बस्फोटाचंही असंच केलं होतं की एक बॉम्बस्फोट तो मी घडवला, क्या बात आहे. आणि तो का घडवला तर म्हणे लोकांना असं वाटू नये की फक्त हिंदूंकडेच घडतायत म्हणून घडवला. मग आता हे का सरकार पाडलं तुम्ही एकमताने वाजपेयींचं? अरे आज या सगळ्या याच्यामध्ये तुम्हीच म्हणता ना, हां काय म्हणता ते खोकी खोकी खोकी, तुमची सुप्रिया बोलते, हे बोलते. मग पाच खोके कुणी दिले होते त्या काळामध्ये मोहन रावळेला? बरं या मोहन रावळेची आठवण आली म्हणून मी एक शेवटची आता पाच मिनटं होत आली, आज छोटा व्हिडिओ करतोय, आज बरेच आहेत म्हणून, की मोहन रावळेंनी छगन भुजबळ, तुम्ही मला सांगितलेली गोष्ट आहे ही स्वतः, द्या तुम्ही साक्ष, मी खरं बोलतो का खोटं बोलतो सांगा. या मोहन रावळेंनी शिवसैनिकांचा जमाव घेऊन भुजबळांच्या घरावर हल्ला केला होता आणि भुजबळांना ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. भुजबळ बाथरूममध्ये लपून राहिले आणि म्हणून वाचले, नाहीतर त्या दिवशी मोहन रावळे मर्डरच करणार होता भुजबळांचा. भुजबळ खरं आहे की नाही? तुम्हीच मला सांगितलं की त्या दिवशी मी मेलोच असतो, मेलोच असतो. हाच मोहन रावळे ज्यांनी स्वतः गद्दारी करून ज्याच्यामध्ये यांचं पार्टिसिपेशन होतं शिवसेनेचं, वाजपेयींचं सरकार, ते पाडलं पाच कोटी रुपयाकरता खोटं आजारपण आणून. आणि बाळासाहेबांनी हे मला सांगितलं आहे, काय त्याच्यामध्ये फरक नाही. असो, निर्लज्जम सदा सुखी, त्यामुळे शरद पवार सुखी असतील अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.